नमस्कार मित्रांनो, सध्या स्टार प्रवाहवर हळद रुसली आणि कुंकू हसलं ही मालिका सुरू आहे. समृद्धी केळकर आणि अभिषेक राहळकर या कलाकारांच्या मालिकेत प्रमुख भूमिका आहेत. याच मालिकेत बाळजाबाईंची भूमिका अभिनेत्री पूजा पवार साळुंखे साकारत आहे. या पात्राला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. ही मालिका देखील अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. हळद रुसली आणि कुंकू हसलं मालिकेतील पूजा यांना बाळजाबाईंच्या भूमिकेमुळे खूप लोकप्रियता मिळाली. पूजा यांचं खऱ्या आयुष्यात लग्न झालं असून त्यांना दोन मुली आहेत. पूजा यांच्या लेकी अत्यंत हुशार असून त्या करिअरमध्ये यशस्वी झाल्या आहेत. तर त्यांच्या मुली कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. पूजा यांच्या मुलीचं नाव आहे अतिशा आणि नताशा. दोन्ही लेकी पूजा यांच्याप्रमाणेच दिसायला सुंदर आहेत. पूजा यांच्या लेकी करिअरमध्ये प्रगतीपथावर आहे. त्यांची लेक नताशा ही थेट गुगलमध्ये काम करत आहे. याशिवाय त्यांची दुसरी मुलगी अतिशा ही मॉडेलिंग क्षेत्रात कार्यरत आहे. पूजा यांचा त्यांच्या दोन्ही मुलींच्या करिअरमध्ये खूप सपोर्ट आहे. आईचा भक्कम पाठिंबा असल्याने पूजा यांच्या दोन्ही मुली यशस्वी कामगिरी करत आहे. पूजा पवार साळुंखे या अनेक वर्षापासून मराठी मनोरंजन विश्वात कार्यरत आहे. त्यांनी झपाटलेला, एक होता विदूषक यांसारख्या सिनेमांमध्ये काम केलंय. पूजा पवार यांनी लक्ष्मीकांत बेर्डे, निवेदिता सराफ, अजिंक्य देव यांसारख्या दिग्गजांसोबत काम केलं आहे. पूजा सध्या हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेत बाळजाबाईंच्या भूमिकेत झळकत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री पूजा पवार साळुंखे आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.